जय शिवराय मी पांडुरंग कदम आज आपण आलेलो आहोत गडी पाटा या ठिकाणी मनोज धारांगे पाटील यांचं अवघ्या काही तासामध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे त्यांचं आगमन जोरदार स्वागत या गडीकरांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे असं असताना आमच्या गडी या ठिकाणी असणारी विनोदची टीम या ठिकाणी सज्ज झालेली आहे प्रथमतः जोरदार टाळ्या बाजून या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया कारण त्यांनी असा निश्चय पक्का केलेला आहे की मनोज पाटील अंतरवाली सराटीवरून मुंबईला जात असताना वैद्यकीय सेवा अगदी मोफत घेण्याचं कार्य या ठिकाणी त्यांनी हाती घेतलेलं आहे त्यामुळे निश्चितच त्यांचा हा निर्णय जो आहे तो आहे करते आपल्यासोबतही डॉक्टर गणेश मोटे त्यांच्यानंतर आपल्यासोबत डॉक्टर आम्ही जे ठेवले त्यानंतर पोलीधर बोटे साहेब आहेत त्यांना डॉक्टर जाऊन तुम्ही खरंच या भावांचा धामला आणि त्यानंतर डॉक्टर विशाल काकडे भाऊसुबा आहे संभाजी डॉक्टर संभाजी पवार सर्व डॉक्टर मराठा बांधवांची या ठिकाणी टीम आहे आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे निश्चितच आपण जो काही निर्णय घेतलेला आहे हा निर्णय कौतुकास्पद आहे मी महाराष्ट्राभरातील माझ्या तमाम मराठा डॉक्टर भावांना विनंती करतो की आमचे हे सर्व जे गड येथील डॉक्टर बांधव आहेत त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सुद्धा जे या मनोजरंगे पाटील यांनी आपल्याला जे अपमान विनंती केलेली आहे त्या विनंतीला मान देऊन अंतरवाली सराटीवरून मुंबईला जे मराठा बांधव निघत आहेत त्यांच्यासाठी मोफत आरोग्य सेवा पुरवण्याचं काम जसे आमचे हे भाऊ करतायत तसं आपण सुद्धा ठिकठिकाणी करावं अशी छोटीशी या ठिकाणी विनंती करतो त्यानिमित्तानं मी डॉक्टर देवले अभिजित देवले यांना या ठिकाणी विनंती करतो त्यांच्या डोक्यामध्ये ही कशी संकल्पना सुचली संदर्भात त्यांनी दोन मिनिटं बोलावेत असं त्यांनी त्यांना विनंती करतो आम्ही सर्व जे आहेत सर्व मराठा डॉक्टर आम्ही समाजासाठी करतो आमची सेवा कायम समाजासाठी पण आज आम्हाला आमच्या जातीसाठी विशेष करून राहायची आम्हाला संधी भेटली त्याच्याबद्दल आम्हाला आम्ही आभार मानतो त्याच्याबद्दल समाजाची की आम्हाला त्यांची सेवा करण्याबद्दल धरांजी पाटलांच्या पायाला मागच्या आठ दिवसापूर्वी पायाला जखम झाली होती धरांगी पाटील गेवरायला आले होते त्यावेळेस त्यांच्या पायाचं कधी त्यांनी इच्छा व्यक्त केली पट्टी त्यांच्या पायाला नक निघलं होतं त्यांचा तर त्यांच्या पायाला पट्टी करण्याची मला इतर झिपनी सांगा किंवा मला संधी भेटली त्यांच्या पायाला पट्टी केल्यानंतर मी स्वतः पदार्थ झालो जो माणूस समाजाच्या उद्धार उद्धारासाठी जीवनरत फिरतोय त्या माणसाची सेवा करायची मला संधी भेटली नंतर आणि आज सकाळपासून इथं जितके जमलेली आहेत लहान मुलं बाया अखेर माणसं सगळे जमते सकाळपासून खूप जणांना आम्ही वैद्यकीय सेवा दिली लोक ताण भूक दिसून काम इथे सहभागी झाले सकाळी बारा वाजता आलेले महिला काय सात वाजले तरी सुद्धा ती आज इथून बसलेली होती लोकांनी ती इथं कोणाला काही जेवाला काही होऊ म्हणून आमचं आम्हाला आमची कर्तव्य म्हणून आम्हाला इथं हजर राहणं होतं आणि आम्ही इथून मुंबईपर्यंत सगळे ठिकठिकाणी आम्ही हजर येतो आम्ही स्वराज्य अंतर राहिलेलो होतो सेवेच्या वेळेला इथं मी येत शेवटपर्यंत राहणार आम्ही समाजासाठी आम्हाला आम्हाला आम्ही सेवा आम्हाला आनंदाबद्दल पहा डॉक्टर साहेबांचं असं सा म्हणणं आहे की आम्ही ही सेवा देऊन समाजावरती उपकार करत नाही तर उलट समाजाने आम्हाला या प्रकारची सेवा करण्याची संधी दिलेली आहे त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी आम्ही आमचं भाग्य म्हणतो खरंच डॉक्टर साहेब आपल्यासारखे सर्व आणि फायदा असेल सर्व मराठा समाज एकवटलेला आहे इथे लाखोच्या संख्येने मराठा बांधव एकत्र असताना साध्या कोणाला एक जखम सुद्धा होणार नाही एवढा शिस्त आणि संयमाचं पालन करणारा समाज म्हणजे या ठिकाणी हा मराठा समाज आहे निश्चितच डॉक्टर साहेब महाराष्ट्रातील जेवढे आपले मराठा समाजाचे डॉक्टर्स आहेत त्यांनी वेळोवेळी सहकार्य करण्याचं काम करत आहेत आम्हाला सुद्धा सार्थ अभिमान आहे की आमचे मराठा डॉक्टर भाऊ सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी हा लढा लढत आहेत निश्चितच समाज सुद्धा या ठिकाणी म्हणजे तुम्ही भाग्य समजता की आम्हाला समाजाची संधी समाजाची सेवा करण्याची संधी भेटते आणि एक उदाहरण सांगितलं किंवा तरंगे पाटलांच्या पायाला जी जखम झाली होती ती जखम म्हणजे त्या ठिकाणी त्यांना पट्टी करण्याचं भाग्य त्या ठिकाणी त्यांना भेटलं म्हणजे त्या ठिकाणी ते सगळ्यात मोठी गोष्ट स्वतःसाठी या ठिकाणी समजतायत आणि हीच भावना या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा डॉक्टर भावांची आहे आणि आम्हाला आमच्या मराठा डॉक्टर भावांचा या ठिकाणी सारखा अभिमान वाटतो आणि आशा करतो की आपण सर्वजण याच प्रकारची सेवा करत राहावं अशी एक छोटीशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो एक मराठा एक मराठा धन्यवाद